सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता शहरातील इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळेत इयत्ता पहिलीकरिता प्रवेश घेण्यासाठी अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांसाठी दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस ते पंधरा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत जाहिरातीनुसार अर्ज आमंत्रित करण्यात आले होते. विदर्भातील शैक्षणिक क्षेत्र तेवीस जून दोन हजार पंचवीस पासून सुरू झाले. आदिवासी विकास विभागानेही मोठ्या प्रमाणात वाजत गाजत आश्रमशाळेत विद्यार्थी प्रवेश उत्सव साजरा केला. मात्र तीन महिन्याचा कालावधी लोटून सुद्धा या सत्राची पहिल्या वर्गाची निवड यादी अद्याप जाहीर न केल्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचे प्रवेश रखडले आहेत. आदिवासी विकास विभागाने नामांकित शिक्षण योजना वर्ग पहिली प्रवेश प्रक्रिया सुरू करावी याकरिता आज आदिवासी आयुक्त कार्यालय येथे प्रतिकात्मक शाळा अटक ऑफिस सुरू करून आंदोलन करण्यात आले.
हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. आवाज दो, आवाज दो.
आज सर्व आदिवासी सामाजिक संघटनेच्या वतीने अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नागपूर येथे एक आंदोलनात्मक भूमिका घेतलेली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे सन दोन हजार चौदापासनं आदिवासी समाजातील विद्यार्थी हे समाजाच्या मुख्यधारेत आले पाहिजे म्हणून इंग्रजी माध्यमांचं शिक्षण त्यांना देण्याची योजना या राज्यामध्ये राबवण्यात आली होती आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळत होता. आणि असं असताना यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक सत्र सुरू होऊन तीन महिन्याचा कालावधी लोटला. प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास विभाग यांनी डिसेंबरमध्ये वर्तमानपत्रामध्ये जाहिराती देऊन विद्यार्थ्यांचे अर्ज मागवले, अर्जांची छाननी केली, त्यांची यादीसुद्धा लावली, परंतु अद्यापही शाळा त्यांनी मंजूर केलेल्या नाही. आणि आज तीन महिन्यापासून हे सर्व बिचारे आदिवासी गोरगरीब जनतेचे जे पोरं आहेत, विद्यार्थी आहेत, मुलं मुली आहेत, हे आज शिक्षणापासून वंचित आहे. शासनानं या संदर्भामध्ये सर्व सामाजिक संघटनांनी वारंवार निवेदनं दिले, परंतु त्या निवेदनाला सरकारने कचऱ्याच्या पेटीत टाकलेलं आहे आणि त्याच्यावर अद्यापही शून्य कारवाई झालेली आहे. शेवटी वारंवार अल्टिमेटम देऊनही विभागाने न ऐकल्यामुळे आज सर्व सामाजिक संघटना, पालकवर्ग आणि विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग येथे आम्ही प्रतिकात्मक नामांकित शिक्षण योजनेच्या अंतर्गत आम्ही समाजाच्या वतीने तिथे शाळा चालू करणार आणि सरकारला दाखवून देणार की शिक्षण, कारण आजची ही गरज मुख्य म्हणजे आमचा आदिवासी समाजातील विद्यार्थी जोपर्यंत सुशिक्षित होत नाही तोपर्यंत तो आपल्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढू शकत नाही. म्हणून आज आम्ही तिथे आज प्रतिकात्मक शाळा भरवणार आहोत. त्याच संदर्भात आज शासनाने आम्ही त्यांना दोन तासाचा अल्टिमेटम देऊन दोन तासात जर त्यांनी निर्णय घेतला नाही तर सायंकाळी प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास नागपूर यांनी डिसेंबरमध्ये जी जाहिरात दिली आणि विद्यार्थी आणि पालकांकडून अर्ज मागवले, ही अर्ज म्हणजे आजही ती जाहिरात अस्तित्वात आहे आणि हे अर्ज मागवून त्यांनी जे आदिवासी समाजाची दिशाभूल केलेली आहे, फसवणूक केली आहे, तर आज आम्ही सर्व समाजाच्या वतीने, पालकांच्या वतीने प्रकल्प अधिकारी यांच्यावर गुन्हा नोंदवू आणि त्यांनी शासनाची फ म्हणजे आदिवासी पालकांची फसवणूक केली, सोबतच विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं, त्यांना शिक्षण हक्क कायद्यापासून डावललं आणि एक आदिवासींवर अन्यायकारक केला म्हणून ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत सुद्धा आम्ही आज सायंकाळी त्यांच्यावर गुन्हा नोंदवू आणि पर्यायाने शासनाला त्याचं उत्तर देणं भाग पडेल आणि या पद्धतीने आज आमची इथे आंदोलनाची सुरुवात करतो. धन्यवाद. मी दिनेश शेराम, सिनेट मेंबर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ.